आमदार प्रकाश आवाडे यांनी आत्ताच आपल्या लोकसभा निवडणूक लढण्याच्या निर्णयावर माघार घेतली आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीत आता ते राहणार नाहीत, तर त्यांनी खासदार धैर्यशील माने यांना पाठिंबा दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आत्ताच आमदार प्रकाश आवाडे यांच्या कोल्हापूर येथील निवासस्थानी त्यांनी भेट दिली आणि आमदार प्रकाश आवाडे यांना निवडणुकीतून माघार घेण्याची विनंती केली. या विनंतीचा मान ठेवून आमदार प्रकाश आवाडे यांनी निवडणूक रिंगणातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने यांना बिनशर्त पाठिंबा आमदार प्रकाश आवाडे यांनी दिला आहे. 2 दिवसापूर्वी 4 दिवसापूर्वी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून अर्ज भरण्याचा आमदार प्रकाश आवाडे यांनी निर्णय घेतला होता. त्याचबरोबर 2 दिवसापासून प्रचाराची यंत्रणा देखील सज्ज ठेवली होती. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वतः आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि त्यांना विनंती केली. या विनंतीचा मान ठेवून आमदार प्रकाश आवाडे यांनी या निवडणुकीतून माघार घेतली आहे आणि त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने यांना बिनशर्त पाठिंबा दिला आहे. थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानी आले आणि त्यांची जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा झाली. या चर्चेनंतर आमदार प्रकाश आवाडे यांनी आपण बिनशर्त पाठिंबा धैर्यशील माने यांना देत असल्याचे जाहीर केले आहे.
शिवसेनेचे नेते आणि आम्हा सगळ्यांच्या बरोबर कितीतरी वर्ष आम्ही एकत्रित होतो. असं आम्ही रामप्रसाद नंतर कुटुंबाचे असतात, त्यामुळे जास्तीत त्यावेळी संबंध या ठिकाणी आहे. त्यांचे हे मी मनापासून आमच्या सहकारात देखील आहे. होणार आम्ही सगळे पुढे जायच्या संबंधीचं काम करणार हातात हात लागेल तेही आम्ही सगळे एकत्र होतो. तसं आमचे मित्र आमदार बारामतीवर या सगळ्यांमध्ये आमचे अध्यक्ष आहेत. मान्यता मी परवाच दिली होती, पण आपण म्हणाला होता की मी आणि डेप्युटी सीएम आम्ही दोघंही चर्चा करतो, पुढे काय करायचं याच्या संबंधीचं आमचं आम्ही चर्चा करून निर्णय घेतो. तो मराठी दिवशी जाऊया. मी काहीही कुणालाही न बोलता त्या दिवशी आपल्याला भेटू आणि गाडीत बसून निघून गेलो. उलट सुलट ज्याला जे वाटेल ते बातम्या प्रत्येकाने दिल्या, पण आपला निरोप काल रात्री आला, आपण आज येत आहे म्हणून आम्हाला मनापासून आनंद झाला. आपण इथं परत यायची सुद्धा आवश्यकता नव्हती साहेब. आपला आदेश आम्हाला असेल आपण खूप सहकार्य केले, ताकद दिली आहे.
या परिसरातल्या डेव्हलपमेंटमध्ये अलीकडच्या 2 वर्ष ज्या पद्धतीनं राज्य पडायला लागलं, आपण असेल फडणवीस साहेब असतील, नंतरच्या काळामध्ये अजितदादा आलेले असतील, खूप वेगळा संदेश लोकांच्या पर्यंत जनमानसामध्ये गेला. त्या सगळ्यांत परत उद्याची लोकसभा, नंतर लगेच विधानसभा आहे की त्याच्यानंतर महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद सगळे जिंकायचं आहे. त्यासाठी ही अभेद्य युती टिकवायची आहे. त्यासाठी आपल्या नेतृत्वाची, फडणवीस साहेब, दादा या सगळ्यांचं एकत्रित टीमवर्क फार महत्वाचं आहे. आणि त्यासाठी आम्ही एकत्रितपणाने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांना माझा जाहीर पाठिंबा देऊन माझी उमेदवारी भरायचं नाही हे आपल्यासमोर मी साक्षीनं सांगतो. आणि धैर्यशीलसाठी काम करायचं संबंधित आम्ही सगळ्यांनी ठरवलं. आमच्या पक्षाच्या सगळ्या मान्यवरांना आम्ही काल रात्री बोलावून घेतलं होतं आणि रात्री 1-1:30 पर्यंत आम्ही बसून सगळ्या समितीने बसून चर्चा केली. त्यातली काही प्रमुख तिथं सगळ्या आज आमची प्रचाराचा आज आमचं खरं म्हणजे उद्या फॉर्म भरायचा, आज मिटिंगा चालू होत्या, पण सगळं स्टॉप करून तिथल्या तिथं सगळीकडे निरोप दिले. आपण नंतर धैर्यशीलला पाठिंबा द्यायचं हे सांगितलं आणि आज आपण याच्या स्वागताला आलो. मनापासून आनंद आम्हा सगळ्यांना झाला. आम्ही आपल्याबरोबर आहोत एवढा विश्वास देतो. जरा छान.